नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवरात्र स्पेशल साबुदाण्याचं थालीपीठ कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. चवीला एकदम मस्त लागतं, करायला अगदी सोपं आहे, झटपट होणार आहे. साबुदाणा किंवा भगर किंवा भगरीची भाकरी हे सगळं खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, काहीतरी नवीन आणि चटपटीत खावं असं वाटतं. तर आज मी एकदम मस्त अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नवरात्रामध्ये आवर्जून ही रेसिपी करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. या साबुदाण्याच्या थालीपीठाबरोबर मस्त अशी चविष्ट शेंगदाण्याची चटणी कशी करायची ते सुद्धा आज आपण पाहणार आहोत. नवरात्र स्पेशल रेसिपी आहे, या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. झटपट होणारी आणि मस्त अशी चटपटीत ही रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. त्याचबरोबर या अगोदर झालेल्या काही उपवासांच्या रेसिपींची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. एकदम मस्त आणि सोप्या उपवासाच्या रेसिपीसुद्धा आहेत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाण्याचे थालीपीठ करण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा कच्चा आहे, हा आपण नंतर भाजून घेणार आहोत आणि नंतर याचं पीठ तयार करून घेणार आहोत. आणि यासाठी आपल्याला दोन बटाटे शिजवून घेतलेली लागणार आहेत. साधारण अर्धी वाटी म्हणजे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. थोडंसं तेल थालीपीठाला लावण्यासाठी लागणार आहे. अर्धा चमचा जिरं आणि साधारण दोन चमचे मी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये मिरची घालू शकता. काही मिरच्या तिखट असतात तर काही मिरच्या कमी तिखट असतात, त्यामुळे त्यानुसार तुम्ही यामध्ये मिरचीचा ठेचा घालू शकता. आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला आपण हा साबुदाणा भाजून घेऊयात. साबुदाणा भाजण्यासाठी गॅसवरती मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपण हा साबुदाणा घालूयात आणि गॅसवरती कढई ठेवल्यानंतर कढई छान गरम करून घ्यायची आणि नंतर गॅस मिडियम करायचा आहे. आणि मिडियम गॅसवरती आपल्याला हा साबुदाणा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजला की आता फुलला जातो, पांढरा शुभ्र दिसतो आणि थोडासा मोठा होतो. त्यावरून समजायचं की साबुदाणा आपला छान भाजलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही भगरीचं थालीपीठ सुद्धा बनवू शकता किंवा अर्धी भगर आणि अर्धा साबुदाणा वापरून सुद्धा तुम्ही थालीपीठ बनवू शकता. या तिन्ही रेसिपी चवीला एकदम मस्त लागतात, थालीपीठ मस्त लागतात, त्याचबरोबर मऊ लुसलुशीत होतात, त्यामुळे खायला सुद्धा एकदम मस्त लागतात आणि तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता.
एक पाच मिनिटे झालेली आहेत. मीडियम गॅसवरती हा साबुदाणा मी भाजून घेतलाय आणि छान साबुदाणा भाजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये काढून हा साबुदाणा थंड करून घेऊयात. साबुदाणा आपला थंड झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हा एकदम बारीक असा मिक्सरवरती दळून घेऊयात. तर साबुदाणा भाजून का घ्यायचा, कारण जेव्हा आपण साबुदाणा भाजतो त्यावेळेस तो खुसखुशीत होतो, म्हणजे तो मिक्सरवरती किंवा तुम्ही गिरणीतून दळून आणत असाल तर गिरणीतून हा लगेच बारीक होतो, त्यासाठी भाजून घ्यायचा. आणि दुसरं म्हणजे थालीपीठ खमंग लागतं, त्यासाठी साबुदाणा भाजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही कच्चा साबुदाणा बारीक केला तर पिठळ असं थालीपीठ लागेल, त्यासाठी ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. आता आपण याचं बारीक पीठ तयार करून घेऊयात. हे बघा, एकदम बारीक असं हे साबुदाण्याचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे मळून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक परात घेतले, त्यामध्ये ही शिजवून घेतलेली बटाटी घातलेली आहे. आता ही बटाटे आपण मॅशरने मॅश करून घेऊयात किंवा तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही खिसून घेतली तरी सुद्धा चालेल. एकदम बारीक असं हे बटाटा मी मॅशरने मॅश करून घेतलेला आहे. यामध्ये अजिबात गुठळी राहिलेली नाही, एकदम छान असं बारीक झालेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालून घेऊयात. सुरुवातीला शेंगदाण्याचं कूट घालूयात, चवीनुसार हिरवी मिरची, मिरचीचा ठेचा आणि चवीनुसार मीठ, त्याचबरोबर जिरं. तुमच्याकडे उपवासाला जिरं चालत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. आणि काही ठिकाणी कोथिंबीर सुद्धा उपवासाला वापरली जाते. जर तुम्ही खात असाल किंवा तुमच्याकडे चालत असेल तर कोथिंबीर सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. किंवा तुम्हाला उपवासाला करायचं नसेल तर तुम्ही यामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर घाला आणि यामध्ये लसूण सुद्धा घातला तरी चालेल. आता यामध्ये आपण हे साबुदाण्याचं पीठ घालूयात. तर सुरुवातीला आपण अर्ध पीठ घालूया आणि या बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊयात. पण लागत असेल तर थोडंसं वाटीमध्ये पाणी घेऊन तुम्ही हाताला लावून याचा एक गोळा तयार करून घेऊ शकता. कारण हे जे थालीपीठ आहे किंवा हा जो पराठा आहे तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे, त्यामुळे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बाकीचं पीठ सुद्धा घालून घेऊया. सुरुवातीला आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता पीठ आपलं हे यामध्ये छान मिक्स झालेलं आहे, पण मला वाटतंय हा गोळा तयार होत नाही, तर याला आपण थोडंसं पाणी लावून घेऊयात. तर थोडंसं हातावरती असं एक दोन चमचे पाणी याच्यावरती घालायचं आणि हे व्यवस्थित याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे.
इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय अगदी मऊसूत असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. साधारण ही छोटी वाटी मला पाणी लागलेलं आहे. तर हा साबुदाणा असल्यामुळे यामध्ये पाणी भरपूर बसतं, पण तुम्ही बटाटी कशी शिजवून घेताय त्यावरून सुद्धा पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. बटाटी जर जास्त शिजली असतील तर पाणी थोडंसं कमी लागतं आणि खूप घट्ट बटाटी असतील तर पाणी थोडं जास्त लागतं. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटे आपण हे पीठ भिजवून घेऊयात. आता आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण थालीपीठाबरोबर खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी तयार करून घेऊयात. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे, शेंगदाण्याची पूर्ण साल काढलेली नाही, अर्धवट काढलेली आहे, नाही काढली तरीही चालेल. अर्धी वाटी दही, अर्धा चमचा लाल तिखट किंवा तुम्ही यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातल्या तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार. अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ, साधारण पाव चमचा एवढं मीठ आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि याची मस्त अशी चटणी मिक्सरवरती तयार करून घेऊयात. आणि इथे मी एक तुम्हाला आणखी सांगेन, जर तुम्हाला उपवासाला जिरं, कोथिंबीर किंवा पुदिना चालत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. आमच्याकडे खात नाही त्यामुळे मी अजिबात वापरलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर फक्त जिऱ्याचा सुद्धा तुम्ही यामध्ये वापर करू शकता. आता हे मिक्सरवरती छान फिरवून घेऊयात. मस्त अशी आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसते. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी कशाबरोबरही खाऊ शकता, डोस्याबरोबर खाऊ शकता, उत्ताप्पा किंवा तुम्ही आप्पे केले तरी सुद्धा खाऊ शकता. इतकी मस्त चवीला लागते आणि करायला अगदी सोपे आहे, झटपट होणारे आहे. जर उपवासाचे पदार्थ करत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक पदार्थाबरोबर खाऊ शकता. आता इथे आपली चटणी तयार झाली. आता आपण थालीपीठ करायला घेऊयात. दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि पीठ आपलं छान भिजलेलं आहे. अगदी मौसूत असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण यातला एक गोळा काढून घेऊयात. तुम्हाला असं वाटत असेल की पीठ भिजल्यानंतर हे खूप कोरडं झालंय आणि असं एकजीव गोळा होत नाही, तर तुम्ही याला आणखी थोडंसं पाण्याचा हात लावून तुम्ही परत हे चुरून घेऊ शकता. इथे मी पाणी न लावता चुरून घेतलेलं आहे. तर आता याला थोडंसं पीठ लावून घेऊयात. तर इथे मी थोडंसं भगरीचं पीठ घेतलंय, जे उपवासाला चालतं ते आपण असं लावून घेऊयात आणि लाटून घेऊयात.
खूप जास्त पातळही लाटायचं नाही आणि खूप जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही, मीडियम असं लाटून घ्यायचं आहे. आता हे बाजूनी अशा चिरा गेल्यात तर याला याच्यासाठी काय करायचं तर एक असं टोपण घ्यायचं, डब्याला असतं ते, आणि बरोबर हा कट करून घ्यायचा आहे थालीपीठ किंवा पराठा. आणि अशा पद्धतीने हे बाजूचं काढून घ्यायचं आणि मस्त असं आपलं हे थालीपीठ किंवा पराठा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय. अशाच पद्धतीने आपण दोन लाटून घेऊयात आणि नंतर भाजून घेऊयात. थोडंसं पीठ लावूयात. आपण जसं थालीपीठ हाताने थापून कपड्यावरती करतो त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता, पण ही पद्धत थोडीशी सोपी वाटते म्हणून अशा पद्धतीने केलं तरी चालेल. आणि जर थापून करायचं असेल तर हे पीठ जे आहे ते थोडंसं तुम्हाला पातळ करावं लागेल, जेणेकरून हाताने ते व्यवस्थित थापता येईल. अशा पद्धतीने आपल्याला ते पीठ तयार करावं लागेल. मस्त असं आपले हे थालीपीठ झालेलं आहे. आता आपण भाजून घेऊयात. तवा आपला गरम झालेला आहे. आता गॅस बारीक ठेवायचा आहे आणि याला थोडंसं सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपण हे थालीपीठ घालूयात आणि दोन्ही बाजूनी छान मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने थोडंसं भाजल्यानंतर याला वरून थोडंसं तेल लावून घेऊयात आणि आता आपण हे पलटून घेऊयात आणि या सुद्धा बाजूने आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर उपवासाचं हे थालीपीठ आहे, तर यासाठी आपल्याला शक्यतो शेंगदाण्याचं तेल वापरायचं आहे किंवा तुम्ही प्युअर तूप वापरू शकता, चालेल. एकदम मस्त खमंग असा आपला हा आपलं हे थालीपीठ तयार होतं. तर दोन्ही बाजूनी छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. एकदम मस्त असं खमंग लागतं. दोन्ही बाजूनी मस्त असं थालीपीठ आपलं भाजलेलं आहे. आता आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण दुसरं सुद्धा भाजून घेऊयात. तर पलटून घेऊयात. नवरात्र स्पेशल खमंग खुसखुशीत मऊ लुसलुशीत असं साबुदाण्याचं थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती मऊ झालेत.
तुम्हाला विश्वास बसणार नाही एवढी मऊ लुसलुशीत अशी थालीपीठं तयार होतात. खायला एकदम मस्त लागतात आणि करायला अगदी सोपी आहेत, झटपट होणारी आहेत. तुम्ही सहज उपवासामध्ये ही थालीपीठं करू शकता. त्याचबरोबर या थालीपीठाबरोबर खाण्यासाठी मस्त अशी खमंग शेंगदाण्याची चटणी सुद्धा केलेली आहे. करायला अगदी सोपी लागते. थालीपीठ आणि चटणीचं कॉम्बिनेशन एकदम मस्त लागतं. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. नवरात्र स्पेशल ही साबुदाण्याच्या थालीपीठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.